खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे गुढीपाडव्याच्या अगोदर 10वा हप्ता म्हणजेच एप्रिलचा हप्ता 2100 रुपये तुमच्या खात्यात जमा होत आहे. काही महिलांच्या खात्यात पैसे जमा सुद्धा झाले आहे. नेहमीप्रमाणे 2 ते 3 दिवसाच्या फरकानेच सर्व पात्र महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. गुढीपाडवा म्हणजेच मराठी वर्षाचा पहिला दिवस, नवीन वर्षाची सुरुवात. तर लाडक्या बहिणींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा म्हणून एप्रिल महिन्याचा हप्ता 2100 रुपये त्यांच्या खात्यात जमा होत आहे. त्यासोबतच तुम्हाला काही गिफ्ट देणार असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. काय गिफ्ट आहे, कोणत्या महिलांना पैसे येणार आहे, कोण महिला आता यानंतर योजनेत अपात्र असतील आणि कोण महिला पात्र असतील, एकाच व्हिडिओमधून मी तुमच्यापर्यंत सर्व माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहो. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात लहान मोठी सर्व अपडेट, सर्व माहिती तुम्हाला आपल्याच व्हिडिओमधून आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात आणि मी नेहमी थोडक्या शब्दात सविस्तर माहिती समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब केला असं मी गृहीत धरतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. आता पात्र असलेल्या लाडक्या बहिणींना गुढीपाडव्याच्या अगोदरच 2100 रुपये जमा होणार असल्याची जोरदार चर्चा होत आहे. यावर्षी 31 तारखेला गुढीपाडवा आहे. तर गुढीपाडव्याच्या अगोदर म्हणजे मार्च महिन्यातच पुढच्या महिन्याचा हप्ता ॲडव्हान्समध्ये तुम्हाला मिळण्याची दाट शक्यता आहे. पण त्यासोबतच एक चर्चा अजून चालली आहे की अजितदादा पवार यांनी माहिती दिली होती की योजनेत काहीतरी सुधारणा करावी लागणार आहे, कारण योजनेवरचा पैसा आता सरकारला झेपावणे फार कठीण चालला आहे. त्यामुळे सरकार योजनेत काहीतरी नवीन निकष लावण्याच्या तयारीत आहे आणि त्या निकषानुसार तुमच्या अर्जाची पुन्हा तपासणी होऊन, फेर तपासणी होऊन पात्र अपात्र ठरवण्यात येणार आहे आणि नवीन निकष काय लागणार आहे यावर सर्वांचं लक्ष लागलं आहे. आणि त्या नवीन निकषात जर तुम्ही पात्र असल्या तर नक्कीच तुम्हाला समोरचा हप्ता मिळणार आहे, अन्यथा यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही. आता निकष कशाप्रमाणे असतील, काही निकष नवीन लावण्याच्या तयारीत आहे. त्यापैकी एक निकष असा लक्षात येते की अजितदादा पवार यांनी मागे पत्रकारांसोबत बोलताना म्हटले होते की लाडक्या बहिणींना 2 पेक्षा जास्त अपत्य नसले पाहिजे. याचाच अर्थ असा होतो की सरकार नवीन निकष लावण्याच्या तयारीत आहे. ते निकष म्हणजे ज्या बहिणी पात्र असतील अशा बहिणींना 2 पेक्षा जास्त अपत्य नसले पाहिजे. 2 पेक्षा जास्त अपत्य असणाऱ्या महिलांना बरेच सरकारी लाभ मिळत नाही. त्यामुळे हे एक निकष लावल्यामुळे बऱ्याच महिला या योजनेतून बाद होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर आयकर विभागाकडून सरकारने तुमच्या इन्कम विषयीची माहिती घेतलीच आहे.
त्यानंतर RTO विभागाकडून सुद्धा चारचाकी वाहनाविषयी माहिती जाणून घेतली आहे. अजून आणि ज्या महिलांना आत्ता पैसे आले असतील अशा महिलांना असं वाटत असेल की आता आपले सर्व निकष तपासून आपल्याला पैसे आले आहेत, त्यानंतर आता आपण पात्र आहो लाडकी बहीण योजनेत, तर तुम्ही चूक आहात, कारण निकषाची तपासणी अजूनपर्यंत पूर्ण झाली नाही. महिला संतप्त आहे, कारण निवडणुकीच्या अगोदर तुम्ही सर्व महिलांना सरसकट पैसे दिले होते. आता त्यानंतर हे तपासणी करण्याचं काही कारण नव्हतं. पैसे जर द्यायचे असेल तर सर्वांना सरसकट द्या असं मत आहे. पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्पष्ट केले आहे, ज्या महिला पात्र असतील, ज्या लाडक्या बहिणी पात्र असतील अशा लाडक्या बहिणींना या योजनेतून कोणीही बाहेर करू शकत नाही. आम्ही ही योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सुरू केली होती. महिलांचं आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असेल अशाच महिलांसाठी आम्ही ही योजना सुरू केली होती. महिलांसाठी, गरजू महिलांसाठीच ही योजना सुरू केली होती आणि ज्या महिला निकषात बसत असतील अशाच गरजू महिलांना या योजनेचा लाभ देणार आहोत. किंबहुना या योजनेत अजून काही लाडक्या बहिणींना फायदा देण्याचा प्रयत्न सुद्धा आम्ही करणार आहोत. पण ज्या महिला या योजनेत बसत नसतील त्या महिलांना आम्ही यानंतर या योजनेचा लाभ होऊ देणार नाही. ज्या महिलांच्या नावे ट्रॅक्टर सोडून दुसरे चारचाकी वाहन असेल किंवा कुटुंबात कोणी इन्कम टॅक्स भरणारा असेल किंवा शासकीय कर्मचारी असेल, कोणी आमदार असेल, कोणी खासदार असेल, काही महिलांना किंवा ज्या घरात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलांनी जर या योजनेचा लाभ घेतला असेल तर अशा महिलांना आम्ही या योजनेतून बाहेर करणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना जोपर्यंत लाडक्या बहिणीचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे तोपर्यंत ही योजना कोणीही बंद करू शकत नाही. पात्र असलेल्या लाडक्या बहिणींसोबत कसलाही अन्याय होऊ देणार नाही आणि ज्या महिला खरंच गरजू असतील अशा महिलांना आम्ही या योजनेचा लाभ शेवटपर्यंत देणार आहोत. तर आतापर्यंत बऱ्याच जिल्ह्यात पैशाचा वाटप झाला आहे. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या कोण्या कोण्या महिलांना पैसा वाटप झाला आहे त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या महिलांना पैसे आले नसतील त्या महिलांनी सुद्धा पैसे आले नाही अशी कमेंट नक्की करा. आता यानंतर नवीन 2 नियम बनवले आहे, त्याविषयी सुद्धा आपण थोडीफार चर्चा करणार आहोत. त्याविषयी तुम्हाला सुद्धा थोडीफार माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. तर आता तुम्ही दरवर्षी तुम्हाला जून जुलै या 2 महिन्याच्या दरम्यान बँकेत जाऊन तुम्ही जिवंत असल्याचं प्रमाणपत्र म्हणजेच हयातीचं प्रमाणपत्र तुम्हाला बँकेत द्यावं लागेल. त्यानंतर दरवर्षी तुम्हाला जून जुलै या 2 महिन्याच्या दरम्यान बँकेत जाऊन eKYC करावी लागणार आहे. हे 2 नवीन नियम शासनाने बनवले आहे, सरकारने बनवले आहे आणि त्याचं तुम्हाला नियमितपणे पालन करावं लागणार आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि आतापर्यंत ज्या महिलांना लाभ मिळाला नसतील त्यांनी हे 2 कामं अवश्य करणं गरजेचं आहे.
आतापर्यंत या योजनेतून 40 लाख महिलांना अपात्र केलं आहे. सुरुवातीला ज्यावेळेस अर्ज केले होते तेव्हा सर्वात पहिले 2 कोटी 40 लाख एवढ्या महिलांनी अर्ज केले होते. त्यापैकी 40 लाख महिला आतापर्यंत अपात्र झाल्या आहे आणि काही अर्ज अजून तपासणी चालू आहे आणि आतापर्यंत पात्र महिला 1 कोटी 40 लाख एवढ्या झाल्या आहे. जेमतेम 1 कोटी महिलांना या योजनेतून वगळण्याचं काम सरकारने केलं आहे. 40 लाख लाडक्या बहिणींना वगळलं आहे. काही महिलांनी स्वतःहून आपलं नाव या योजनेतून मागे घेतले आहे आणि अर्जाची छाननी, अर्जाची तपासणी अजून सुरू आहे. अर्जाचे निकष तपासणी आतापर्यंत सुरूच आहे. त्यामुळे ज्या महिला पात्र असतील त्यांनी बिलकुल चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला हर हालतीत कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला या योजनेतून बाहेर केला जाणार नाही. 31 तारखेच्या अगोदर सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर, 31 तारखेच्या अगोदर, गुढीपाडव्याच्या अगोदर तुम्हाला ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या शुभेच्छा म्हणून 2100 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि त्यानंतर याच लाडक्या बहिणींना 800 रुपये गॅस सिलेंडरचे पैसे सुद्धा सबसिडीच्या स्वरूपात वापस मिळणार आहे. त्यामुळे महिलांना डबल खुशखबरी देण्याच्या तयारीत सरकार आहे. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, आता तुमच्या घरी येऊन सुद्धा तुमच्या निकषाची तपासणी होणार आहे, पण तुम्ही कुठलीही गोष्ट न लपवता सर्व माहिती खरी खरी सांगा. अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन निकषाची तपासणी करणार आहे. आतापर्यंत सर्व वरच्या लेवलची तपासणी झाली आहे, पण आता ग्राउंड लेवलला म्हणजेच तुमच्या घरी येऊन तुमची माहिती काढून पुन्हा तुमचे निकष तपासले जाणार आहे. अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन तुमची तपासणी करणार आहे आणि ज्या महिला या योजनेत पात्र असतील त्यानंतर त्या महिलांना या योजनेचा लाभ होणारच आहे. पण काही महिलांना जर तक्रार करायची असेल या योजनेविषयी तर त्याची तक्रार कुठे करता येईल याविषयी सुद्धा थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्ही जर पात्र असून तुम्हाला जर या योजनेचा लाभ मिळत नसेल तर तुम्ही कुठे तक्रार करावी? तर तुमच्या विधानसभा निहाय जिल्हाधिकाऱ्याने एक समिती गठीत केली आहे, ज्यात 3 अशासकीय आणि काही शासकीय सदस्य त्यात असणार आहे आणि ते तुमची समस्या आणि ते तुमच्या समस्येचं निवारण करणार आहे. तुम्ही जर पात्र असून तुम्हाला जर या योजनेचा लाभ मिळत नसेल तर तुम्ही नक्कीच या समितीकडे जाऊन तुमची समस्या सोडवू शकता. आता ज्या महिला, ज्या लाडक्या बहिणी आतापर्यंत 21 वर्ष पूर्ण झाले असेल, ज्या लाडक्या बहिणींना यावर्षी 21 वर्ष पूर्ण झाले असेल त्यांनी कसा अर्ज करावा? तर ज्या महिला यावर्षी 21 वर्षाच्या झाल्या असतील त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा की नवीन अर्ज कुठं करावा, अशी कमेंट मला करा. मी त्याविषयी नवीन व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती टाकणारच आहोत. तर नवीन नवीन अर्ज तुम्हाला कसे करता येईल यासाठी शासन प्रयत्नशील आहे सरकार. त्यामुळे तुम्हाला नवीन अर्जासाठी लवकरच काही तारीख देणार आहे आणि जशी तारीख देईल त्याविषयी माहिती सर्वात पहिले तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण लहान मोठी सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओमार्फत पाहायला मिळत असते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.